नमस्कार, महाज्योती पोर्टलमार्फत महाज्योती मोफत टॅब योजना सुरू झाली आहे. तर या योजनेची अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 जुलैपर्यंत आहे. अनेक विद्यार्थी आहेत त्यांचे डॉक्युमेंट उपलब्ध झाले नाही आहे, डोमासाईल असेल किंवा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल तर उपलब्ध झाले नसल्यामुळे त्यांना सदरचे अर्ज भरण्यास अडचण येत आहे. त्यामुळे अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की सदरची तारीख 10 जुलै देण्यात आली आहे, ही तारीख वाढेल का? तर या संदर्भात कन्फर्म माहिती घेतली असता तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भातले अपडेट अधिकृत पोर्टलवरती प्राप्त होईल. परंतु लक्षात घ्या, जर तुमची कागदपत्रे उपलब्ध असतील तर येथे दिलेली कागदपत्रे जे आहेत त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. कोणतीही पावती, तर यामध्ये पाहू शकता की सायन्समध्ये ॲडमिशन घेतलेलीची जी पावती आहे यावरती सायन्सचा उल्लेख हवा आहे. त्यानंतर डोमासिल सर्टिफिकेट, तर यांची देखील गरज आहे. त्यामुळे ही महत्त्वाची कागदपत्रे जर तुमच्याकडे पूर्ण असतील तरच तुम्हाला अर्ज करायचा आहे. जर इनकम्प्लीट डॉक्युमेंट असतील तर यामध्ये तुमचा अर्ज रिजेक्ट देखील होऊ शकतो. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. 10 जुलैपर्यंत मुदत आहे, तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मुदत वाढ झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे अशा प्रकारे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.